सरकारी वकिलांना भेटायला गेला होता, काय या घटने प्रकरणामध्ये नवीन काय अपडेट आहे का आणि कोणत्या कारणासाठी काय भेट आपली होती, काय माहिती त्याच्याबद्दल?
सरकारी वकील साहेब जे आहेत कोल्हे साहेब, त्यांची आज आम्ही भेट घेतली आणि भेटीदरम्यान जे कस्टडीचे अरे म्हणजे कस्टडी कॉपी आहेत त्या मागितलेल्या आहेत आणि मग 2 दिवसामध्ये आपल्याला त्यांनी द्यायचं, 2 दिवसात आपल्याला ते भेटतील.
अच्छा, दुसरी घटना जी घडली ती म्हणजे संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातले जे आरोपी आहे, जो फरार कृष्णा आंधळे, त्याच्या संदर्भात काही स्टेटस ठेवलं, आज त्याचा वाढदिवस असं कळत आहे आणि त्यावरून काय नेमकी घटना घडली आहे सविस्तर सांगा जरा.
नाही, माहिती घेऊन मला सांगावं लागेल तुम्हाला, कारण जर पक्की माहिती काय त्याच्यात काय झालं आहे म्हणजे मला त्यावर जर म्हणजे चुकीची माझ्याकडून माहिती गेली नाही पाहिजे. जी काय माहिती आहे ते म्हणजे आपल्याला माहिती घेऊन बोलणं उचित आहे. जास्त त्याच्यात आपल्याला डीपमध्ये माहिती नाही काय काय झालं ते, म्हणजे वाढदिवस कुणाचा होता, काय प्रकरण घडलं, त्या संदर्भात आपल्याला सांगता नाही येणार व्यवस्थित.
बरं, आम्ही 2 महिन्यापासून बघतोय खरं तर की अगदी तर नेमकं काय होतं हे आरोपी आणि स्टेटस, व्हॉट्सअप किंवा एकूण सोशल मीडियाचा वापर या संदर्भात काय होतं असं वाटतं?
हा सगळा ट्रेंड आहे, ह्या ट्रेंडमधून हे करतायत. ह्यांना अजून त्यांच्या कुठल्याच जे वागणूक कशी करायची असते, नीतिमूल्य काय आहेत याच्याविषयी कुठंच कोणी म्हणजे जाण करून दिलेलं नाही आहे. हे सगळं अज्ञानात होतं आहे, हुल्लडपणात होतं आहे. हे नीट व्यवस्थित काही विचार करून करत नाहीत आणि 100% तुम्हाला सांगतो याच्यात आपण तर काहीच करू शकत नाहीत, पण जे प्रशासन आहे, प्रशासनाचं काम आहे, त्या प्रशासनानं ह्याच्यावर गंभीररित्या पाऊल उचलले देखील आहेत, परंतु अजून काही त्याला जास्तीच्या उपाययोजना करता येतात का यावर त्यांनी लक्ष घातलं पाहिजे आणि त्या उपाययोजना केल्या पाहिजेत.
आज आपली संदीप क्षीरसागर
ते क्लासेसचे पवार साहेब आहेत, पवार सर, तर आम्ही त्यांच्याकडं वैभवीचं जे आता परीक्षा वगैरे आलेली आहे त्या संदर्भात भेटायला गेलतो, तिथं भैया पण होते. तर आम्ही पुढील काय नियोजन करता येते परीक्षाचं किंवा पुढच्या क्लासेसचं त्या संदर्भात पवार सरांना आम्ही बोललोत आणि थोडी चर्चा झाली याचीच आपल्या वैभवीच्या एज्युकेशनबद्दल आणि तेवढी चर्चा करून आम्ही परत आलो.
आज एक हाताळलं आणि तुम्ही आमच्यासोबत राहिलात म्हणून हे प्रकरण इथपर्यंत जाऊ शकलं असा विश्वास सुद्धा व्यक्त केला.
नाही, ज्याप्रमाणे आपण मुख्यमंत्री साहेबांची भेट घेतली होती आणि तिथं जे आश्वासन दिले होते तेच पुनरुद्गार त्यांनी या आजच्या कार्यक्रमात केलेत आणि आम्ही त्याच्यावरच विश्वस्त आहोत. त्यांचे शब्द जे आहेत की एकाही आरोपीला सोडलं जाणार नाही, जे आरोपीचे पाळंमुळं आहेत, जी संघटित गुन्हेगारी आहे यांना उखडून टाकल्याशिवाय हे सरकार, हे प्रशासन थांबणार नाही आणि या आरोपींमधला शेवटचा आरोपी जोपर्यंत फासावर लटकत नाही हे त्यांचे शब्द आहेत मुख्यमंत्री साहेबांचे आणि आम्ही त्याच्यावर विश्वस्त आहोत. आज देखील त्याच पद्धतीनं ते व्यक्त झालेले आहेत.
आमचा शेवटचा प्रश्न की तुम्ही समाधानी आहात का?
नाही, अजून ही जी प्रोसेस चालू आहे तपासादरम्यानची ही संपलेली नाही आहे, अजून तपास होणं बाकी आहे. जे आरोपी अटक झाले ते एक आरोपी फरार आहे, ते पकडणं बाकी आहे. ज्यावेळेस सगळं हे तपास संपूर्ण होईल त्यावेळेस आपल्याला खऱ्या अर्थानं कळणार आहे की कुठल्या दिशेनं काय झालेलं आहे, कुठं एखादा कच्चा दुवा राहिला तर नाही, किंवा तपासामध्ये काय अडचणी आहेत, किंवा कुठली गोष्ट, जसं की मोबाईल हरवलेला आहे, एक हरवलेला आहे का ठेवला आहे का कुठं पडला आहे माहीत नाही, पण आम्ही विनंती केलेली CID ऑफिसला देखील की तो मोबाईल जिथं कुठं आहे तो शोधण्याचा तुम्ही प्रयत्न करावा, कारण त्यामध्ये बरेच पुरावे असण्याची शक्यता नाही तर असणारच आहेत, आणि अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे.
तुमच्या कुटुंबातील व्यक्ती किंवा असतील किंवा तुम्ही असताल, तुमचा पोलिसांनी वगैरे जॉब वगैरे नोंदवला आहे का?
पोलिसांनी आमचे जॉब दिलेले आहेत.
हां.
आज 57 दिवस पूर्ण झाले, मात्र कृष्णा सोबत काही बोलणं झालं का तुमचं?
नाही, आम्ही तर म्हणतोय की लवकरात लवकर आरोपी अटक करा. आम्ही एवढंच मागणी करू शकतोय. या पलीकडं तपास यंत्रणा जे आहे त्यांचं काम आहे. आज आत्ता देखील तुमच्या माध्यमातून आपण म्हणू शकतो की लवकरात लवकर त्याला अटक करा, जेणेकरून यांना सगळ्यांना जे ह्यांनी हत्या केलेली आहे त्या हत्येची शिक्षा झाली पाहिजे, ह्यांना फाशी झाली पाहिजे, अशी आमची पहिल्या दिवसापासून मागणी, आत्ता पण तेच बोलतो आम्ही.